आज रविवार स्पेशल चालल्यात भाकरी. तर तुम्ही म्हणता आज कोण पाहुणं आल्यात घरी, दाखव मावशीला दाखव. तर बघा ही माझी बहीण आहे बघ तिकडं
भाकरी करती की.
ताई आमच्या आल्याला भाकरी बसली या, इंदापूरवरून आली बघा मला भेटायला.
भाकरी नाही बसली, भाकरी कराय बसली, भाकरी बसली.
आमच्यात म्हणतात तसं भाकरी करायला बसली.
भाकरी थापाय बसली आहे.
हा हो.
हा भाकरी थापाय बसली, भाकरी बसली.
आणि तिकडं दाजींचा आराम चालू आहे, पेशंट राहिले बाजूला आणि
पेशंट करतय, भाकरी भाजतय.
हा आणि दाजी झोपल्यात तिकडं बघा. असू द्या, भाऊ आणि मावशी आली, बहीण आली माझी, भाकरी करते ती. आणि गरम व्हायला लागले, पाऊस लय चाललाय गावाला.
तुमच्याकडे पाऊस आहे?
आणि मस्त इकडं नॉनव्हेज केलंय बघा, इकडं
हो, लय पाऊस आहे. रातभर पाऊस आहे रात.
लोकांना कांदा टिपका नाही,
पातेल्या ते तुम्हाला तर माहिती, भात केलाय. तर मस्त मोठ्या मोठ्या ताईच्या आमच्या भाकरी बघा कशा येतं, रपाट्याच्या रपाट्या
लोकांना बाजरी वावराची नाही नाही
लय पाऊस आहे दोन दिवस झाला.
गावाकडच्या भाकरी माझ्या बी असत्यात, पण बघा कशा मस्त भाकरी केल्या ताईने आमच्या.
अस्मिता झालं टाकलं नुसतं पाऊस एक टिपका पण नाही दाखवला.
तर या सगळ्यांनी जेवण करायला
ते बाजरी चालू आहे.
नाही नाही म्हणजे पाऊस येतोय, पाऊस येतोय, बाजरी गोळा करताना लय पाणी पाऊस येतोय का?
रविवार स्पेशल, दुसरं काय नाही. थोडं फिरव तिकडं मामा, बा मामाला दाखव.
हा, लय पाऊस झाला दोन दिवस झाले.
मग आमच्याकडे तर पाऊस नाही, काय नाही. बा आपल्याकडे कुठं पाऊस येतो? मामा म्हणतोय लय पाऊस आहे आमच्याकडे.
हो.
हा होय रे, लय झाला.
हम्म. हा, लय झाला. दोन दोन दिवस झाला पाऊस पडतोय.
हा तुम्ही काय आलाय पुण्याला?
हा, भेटाय आले वहिनी, वहिनीला भेटाय.
पुण्याला काय आलाय? भेटायला आलाय होय. पेशंट झाला की नीट?
झालं वय.
मग पेशंट लागले भाकरी करायला आता. हा पेशंट झालं नीट आणि भावाला भेटायला. हा
मग ज्याची त्याला माया असते त्याला त्याला सुट्टी नव्हती नव्हतं, त्याला खांदा बाजायला कशाला केले.
अयो बघा कसं आहे ते, त्याला माया असती.
पाऊस चालू होता.
पाऊस पाणी चालू तरी आलाय आज बी, आज रविवारी त्याला सुट्टी असती.
होय
सगळीकडे जायला लागतंय, जरा बघायला लागतंय, घरची बी शेतीतली कामं किती असतात त्यांना, काय नुसतं कामच आहे का मग तिला तिकडं.
तिच्या
आणि रानातली कामं किती तर माहिती तुम्हाला तर असतात. तर यायचा होता मागच्याच रविवारी, पण ताईला माहिती नाही इकडं, मग ताईला घेऊन आलाय तेव्हाच. तर असू द्या, काय नाही विशेष, जेवण करायला या रविवार स्पेशल. बाय सगळ्यांना.
नाही नाही तू बावन बहीण आली म्हणजे काय रोबाब चालला का तुझा? आवाज ल- कमी कर की व्हायचं.
तू गेलता का नाही मग तिकडं?
हा
गेलाच नाही तू.
नाही नाही
कोणाचा आवाज वाढलाय तुम्हाला
दवाखान्यात बी नाही गेला.
हा.
नाही. बस झाले, किती झाले तेवढे दोनच होता, चार पाच, पाच झाले, सहा सात पाच.
दवाखान्यात बी नाही गेला. बघितलंच नाही.